अ, काल दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते साडेपाचच्या दरम्यान चराटा फाटा या ठिकाणी अ, यातील फिर्यादी दिया ननवणे यांचे पती नागनाथ यास अ, मारहाण करून काही आठ ते दहा जणांनी अ, हाताने लाकडी दांडक्याने मारहाण करून चार चाकी वाहनामध्ये टाकून घेऊन गेल्याबाबतची तक्रार प्राप्त झाली होती. सदरची तक्रार गंभीर स्वरूपाची असल्याने आरोपीचा शोध घेण्याकामी वेगवेगळे पथक तयार करण्यात आले. अ, तपासादरम्यान आरोपीबाबत माहिती हस्तगत करून अ, आज रोजी सकाळी अ, सदर गुन्ह्यातील आरोपित एकूण दहा आरोपित यांना ताब्यात घेण्यात आले आणि तसेच यातील पीडित जो आहे अ, ज्याला पळून नेलं होतं त्याची त्या ठिकाणी सुटका करण्यात आली आणि पुढील तपास सुरू आहे त्याबाबत.
नेमकं काय कारण होतं त्यामध्ये, ते काय आतापर्यंत समोर आलं का आपण?
तपासादरम्यान अ, याचं कारण आज समोर आलेलं आहे की यातील जी फिर्यादी आहे दिया म्हणून, तर हिने या अ, पीडित नागनाथ याच्याबरोबर पळून जाऊन लग्न केलेलं आहे आणि पारधी समाजातील जात पंचायतीमध्ये अशा प्रकारे लग्न केल्यानंतर काही दंड म्हणून त्या ठिकाणी जमा करावा लागतो अशी त्यांची प्रथा आहे असं सांगणे फिर्यादीचं. आणि ते दंडाची रक्कम जमा करण्यासाठी याच्या पाठीमागं अ, हे लागले होते तिचे नातेवाईक अ, फिर्यादीचे आणि इतर आरोपीच्या मदतीने त्यांनी हा गुन्हा केलेला आहे.
आरोपींना काय न्यायालयासमोर हजर करण्यात आले?
आरोपीला अटक करून न्यायालयासमोर हजर करण्यात आले. पुढील प्रक्रिया सुरू आहे.